Gaon vichar news live मध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
जरांगे पाटील यांच्या अतोनात प्रयत्नामुळं हे यश आलेले आणि हा लढा गेल्या एक वर्षापासून चालू आहे. तसं तर 5 वर्षापासून, म्हणजे गेल्या 7 वर्षापासून ही आरक्षणाची जी मागणी होती आणि आरक्षण गरजेचं होतं, त्या माध्यमातून सर्व मराठा बांधव हे पेटून उठले होते आणि त्याच माध्यमातून हा 2 दिवसा हा 7 दिवसाखाली जरांगे पाटलांना आवाहन केलं होतं की मुंबईला जाऊन आपण आरक्षण घेऊ आणि त्याच पद्धतीनं मुंबईत जाऊन आरक्षण घेऊनच आले. खरं म्हणजे हे त्यांचं एक मोठं यश आहे आणि खरंच मराठा योद्धा जरांगे पाटील यांचं सर्व महाराष्ट्रातले सर्व मराठा बांधव निश्चित अभिनंदन करतील आणि त्याच पद्धतीने अभिनंदन करण्यास ते पात्रही ठरलेले आहेत. आणि आता जो काही बाकीचे प्रश्न आहेत ते शासन स्तरावर निश्चित मार्गी लागतील. जे प्रमुख मागण्या होत्या त्या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत आणि इथून पुढे जे काही विद्यार्थी आहेत शैक्षणिकच्या बाबतीमध्ये, काही विद्यार्थिनी असतील, नोकरीच्या बाबतीत असतील, त्या सर्व प्रश्न आज ते मार्गी लागलेले आहेत. आणि भविष्यामध्ये आरक्षणाचं जे काही मागासवर्गीय आयोगाचा अहवाल जाणार आहे, त्यांनी सुद्धा 2 महिन्याचा वेळ दिला आहे. त्यामुळं निश्चित आता मराठा आरक्षण घोषित केल्याशिवाय राहणार नाही सरकार सुद्धा. आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं सुद्धा एकनाथजी शिंदे साहेबांना मोठ्या मनानं हे मराठा आरक्षण देण्याचं कबूल केलं होतं. त्या पद्धतीनं दिलेला शब्द त्यांनी सुद्धा पाळला. त्यांचं सुद्धा आम्ही निश्चित अभिनंदन करू.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. लाईक करा आणि शेअर करा.